सुरुवातीला शेतकऱ्यांना मोठी आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांना दिलासा, खतावरील अनुदान कायम असणार आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेला या ठिकाणी बळ मिळणार आहे. पंजाबच्या सीमेवर शेतकऱ्यांचे आंदोलन तीव्र होत असतानाच नववर्षाच्या पहिल्याच दिवशी बुधवारी केंद्रीय मंत्रिमंडळाने शेतकऱ्यांना सहाय्यभूत ठरणारे दोन महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी घेतले आहे. दोन हजार पंचवीस ते सव्वीस साठी पंतप्रधान पीक विमा योजना तसेच डीएपी खतावरील अनुदान कायम ठेवण्यात आल्या आल्याची माहिती या ठिकाणी केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिलेली आहे. रब्बी हंगामामध्ये यंदा उच्चांकी पेरणी झालेली आहे. ज्वारीच्या लागवडीमध्ये या ठिकाणी घट होताना देखील बघायला मिळत आहे, तर मका करडईमध्ये वाढ झालेली आहे. राज्यामध्ये यंदाच्या रब्बी हंगामात उच्चांकी पेरणी झालेली आहे. डिसेंबर अखेर अठ्ठावन्न लाख अडुसष्ट हजार सातशे अठ्ठावीस हेक्टरवर पेरणी झालेली आहे. मका करडईच्या क्षेत्रामध्ये वाढ तर ज्वारीच्या पेरणीमध्ये घट झालेली आहे. जानेवारी अखेर रब्बीतील पेरण्या होतात, त्यामुळे यंदा विक्रमी क्षेत्रावर लागवड होण्याचा अंदाज या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. सोयाबीन खरेदीची नोंद करण्यास सोमवारपर्यंत मुदतवाढ. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्याकरिता सोयाबीन खरेदीची नोंदणी करण्यास सहा जानेवारीपर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. अभय योजनेला एकतीस मार्चपर्यंत मुदतवाढ. बिलाच्या थकबाकीमुळे वीज जोडणी कायमस्वरूपी तोडलेल्या राज्यातील घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांसाठी सुरू केलेल्या महावितरण अभय योजना दोन हजार चोवीसला ग्राहकांच्या मागणीनुसार एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. तुरीची आवक वाढलेली आहे, परंतु दर या ठिकाणी कमी आहेत. बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तुरीची आवक मागील वर्षाच्या तुलनेमध्ये यंदा वाढलेली आहे. मात्र यंदा मागील वर्षाच्या तुलनेमध्ये दर क्विंटल मागे पाचशे ते एक हजार रुपये कमी आहेत. पांढऱ्या तुरीला सहा हजार आठशे ते साडेसात हजार, तर तांबड्या तुरीला सहा हजार सहाशे ते सात हजार चारशे, काळ्या तुरीला आठ हजार ते आठ हजार सहाशे असे दर मिळत आहे. यंदाच्या हंगामामध्ये सुरुवातीला आठ हजार ते आठ हजार पाचशे या ठिकाणी दर होता. मागील वर्षी हाच दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल इतका होता. शेतकऱ्यांना परवडणाऱ्या दरामध्ये या ठिकाणी उपलब्ध होणार खत या ठिकाणी सबसिडीची पॅकेज या ठिकाणी मंजूर झालेला आहे. सोबतच खताची बॅग मिळणार तेराशे पन्नास रुपयांना. डायअमोनियम फॉस्फेट खताच्या किरकोळ किमती प्रति क्विंटल प्रति पा पन्नास किलोच्या तेराशे पन्नास रुपये इतका कायम ठेवण्यासाठी एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस तारखेनंतरही अतिरिक्त अनुदान देण्या देण्याचा कालावधी केंद्र सरकारने वाढवलेला आहे. या निर्णयामुळे सरकारी तिजोरीवर तीन हजार आठशे पन्नास कोटी रुपयांचा अतिरिक्त भार पडणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये बुधवारी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. शासकीय दूध संकलन प्रोत्साहन योजनेपासून पशुपालक वंचित, दूध उत्पादकांच्या होणारे आर्थिक नुकसान टाळण्यासाठी राज्य शासनाने या ठिकाणी गाईच्या दुधास प्रति लिटर पाच रुपयांप्रमाणे प्रोत्साहन अनुदान देण्याची योजना राबवण्यात आलेली होती. मात्र जिल्ह्यामध्ये एकही शासकीय दूध संकलन केंद्र नसल्याने या योजनेचा लाभ शेतकऱ्यांना मिळणार कसा असा प्रश्न उपस्थित होत आहे.
येत्या तीन दिवसामध्ये राज्यातील तापमानामध्ये एक मोठा बदल होण्याची शक्यता आहे. नवीन तयार झालेला वेस्टर्न डिस्टर्बन्स सध्या जम्मू काश्मीर आणि त्यालगत उत्तर पाकिस्तानमध्ये चक्राकार वारे वाहत आहे. यामुळेच राज्यातील हवामानामध्ये येत्या तीन दिवसामध्ये मोठा बदल होण्याची शक्यता आहे. एकोणीसशे एक नंतर दोन हजार चोवीस हे भारतातील सर्वात उष्ण उष्ण वर्ष ठरले. सरासरी किमान तापमान दीर्घकालीन सरासरीपेक्षा झिरो पूर्णांक नव्वद अंश सेल्सिअस जास्त होते. सीसीआय केंद्रावर कापूस विक्रीचा ओघ वाढलेला आहे. या ठिकाणी दिवाळी पश्चात कापसाच्या दरामध्ये वाढ झालेली नसल्याने आर्थिक अडचणीतील शेतकरी सात हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल या हमीभावाने सीसीआयकडे विक्री करीत आहे. तर काही शेतकऱ्यांना दरवाढीच्या प्रतीक्षेमध्ये कापसाची साठवणूक केलेली आहे. राजस्थान येथे पाठवलेल्या कांद्याची रक्कम हडपली, लाखोंची फसवणूक या ठिकाणी करण्यात आलेली आहे. नाशिक जिल्ह्याच्या देवळा तालुक्यातील खारीफाटा येथील एका कांदा आडतदाराने राजस्थान येथे विक्रीसाठी एका वाहनामध्ये पाठवलेल्या बारा लाख पाच हजार तीनशे बेचाळीस रुपये किमतीच्या कांद्याचा अपहार करून कांदा आडतदारीची फसवणूक केल्याची घटना उघडकीस आलेली आहे. आता नऊ प्रकारच्या फेरफारीसाठी तलाठी कार्यालयाला जायची गरज नाही. ऑनलाईन अर्ज देखील तुम्ही करू शकता. या ठिकाणी जमिनीचा मालकी हक्क प्रस्थापित करण्यासाठी सातबारा तयार होणे आवश्यक आहे. त्यासाठी फेरफार रुजू केले जातो. शासनाने ही प्रक्रिया अधिक सुलभ आणि पारदर्शीपणे करण्यासाठी ई फेरफार प्रणाली चालू केलेली आहे. ई हक्क प्रणालीमध्ये अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सर्वाधिक अर्ज केले असून राज्यामध्ये प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. लाडकी बहीण योजनेबद्दल अदिती तट अदिती तटकरेंनी महत्त्वाची माहिती दिलेली आहे. सरसकट कोणत्याही अर्जाची छाननी होणार नाही असं अदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेले आहे. त्या म्हणाल्या, तक्रारीशिवाय आम्ही कोणत्याही अर्ज छाननी करणार नाही. उत्पन्नामध्ये वाढ झाली असेल, अडीच लाखाच्या वर उत्पन्न गेलं असेल तर त्या महिला योजनेसाठी पात्र नाहीत. चा चारचाकी असलेले महिला अपात्र, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे अशा महिला देखील अपात्र ठरतील. आंतरराज्य विवाह केलेल्या महिला या योजनेस पात्र राहणार नाहीत. आधार कार्डवरील नाव बँकेतील नावापेक्षा वेगळं असेल आणि ते लक्षात ठेवून दिल्यास ती संबंधित महिला अपात्र ठरेल असं अदिती तटकरे यांनी मना सांगितलेले आहे. तिळाच्या भावामध्ये सुधारणा झालेली आहे. कापूस, सोयाबीन, हळद तसेच काय या ठिकाणी यांचे दर काय आहेत बघूया. आल्याचे भाव दबावामध्ये असल्याचे बाजारभाव मागील काही दिवसांपासून आणखी दबावात आलेले आहे. नव्या मालाची आवक सुरू झाल्यानंतर दर कमी झालेले आहेत. यंदा राज्यामध्ये यंदा आले पिकाचे क्षेत्र वाढले होते, त्यामुळे आले उत्पादनामध्ये यंदा वाढ होईल असा अंदाज आधीपासूनच लावलेला होता. खानदेशामध्ये हरभऱ्याचे गारपिटीसह पावसाने अधिक नुकसान झालेले आहे. राव रावेरात तीन गावामध्ये पंधरा हेक्टरवरील पिकांना फटका बसलेला आहे, तर जामनेरामध्ये पाच गावामध्ये तेरा हेक्टरवरील पिकांना फटका बसल्याचे अहवालामध्ये म्हटलेले आहे. देशातील सर्वात मोठ्या मानसौर लसूण मार्केटमध्ये पावसाची धुमाकूळ, भिजलेलं लसूण घेण्यास व्यापाऱ्यांचा नकार. सध्या लसूण लसणाला प्रति क्विंटल बारा हजार ते तीस हजार रुपये असा दर मिळत आहे. लसूण बाजारामध्ये सौदा सुरू झाल्यानंतर सकाळच्या सत्रामध्ये विक्री झालेले कांद्याला चांगला भाव होता.
फळांची मोहर प्रक्रिया खुंटली. वातावरणामुळे चिकू, आंबा बागायतदारांवर या ठिकाणी संकट आलेले आहे. या परिसरामध्ये पीक विम्याच्या योजना राबविल्या गेल्या आहेत. नुकसान भरपाई मंजूर झाली असतानाही त्याचे वाटप होत नसल्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक अडचणीचा सामना करावा लागत आहे. नव्या वर्षातही शेतकऱ्यांना दूध अनुदानाचा प्रतीक्षा. सातारा जिल्ह्यातील एकोणचाळीस हजार एकशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांचे अनुदान थकलेले. विधानसभा निवडणुकीच्या अगोदरपासूनच रखडलेले दूध दर अनुदान नवीन वर्षामध्ये तरी मिळणार का, असा प्रश्न शेतकऱ्यांकडून उपस्थित होऊ लागलेला आहे. जिल्ह्यामधील एकोणचाळीस हजार एकशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांचे सहा कोटी अठरा लाख रुपयांचे अनुदान थकलेले आहे. त्यांना पाच व सात रुपयांप्रमाणे ऑक्टोबर नोव्हेंबरमधील प्रलंबित अनुदान देण्यासाठी मंत्रालय स्तरावरून हालचाली सुरू झालेल्या आहेत. देशामध्ये आतापर्यंत आठ पूर्णांक बारा लाख टन या ठिकाणी सोयाबीनची खरेदी झालेली आहे. मध्य प्रदेशामध्ये खरेदीचं मुदत संपलेली आहे. महाराष्ट्रामध्ये केवळ सव्वीस टक्के खरेदी. महाराष्ट्रात यंदा सर्वाधिक चौदा लाख तेरा हजार टन सोयाबीन खरेदीचे उद्दिष्ट होते, पण नाफेडने आतापर्यंत केवळ दोन लाख सदुसष्ट हजार टन खरेदी केलेली आहे. एन सी एफची खरेदी नव्वद हजार टनांच्या दरम्यान सांगितली जाते, म्हणजेच एकूण खरेदी सव्वीस टक्के या ठिकाणी झालेली आहे. महाराष्ट्र सरकारने सोयाबीन नोंदणीची मुदत सहा दिवसांनी वाढवलेली आहे.